बुलढाणा अजिंठा महामार्गावर धाड नाक्याजवळ मालवाहू रिक्षाच्या बेपर्वाईमुळे कार पलटी होण्याची घटना घडली. सीसीटीव्हीत कैद झालेल्या या थरारक अपघातात जीवितहानी टळली असली तरी कारचे मोठे नुकसान झाले आहे. बुलढाणा अजिंठा महामार्गावर धाड नाक्याजवळ शनिवारी सकाळी भीषण अपघात घडला. देऊळघाट येथील काही तरुण कारने बुलढाण्याच्या दिशेने प्रवास करत होते. याचवेळी समोरून येणाऱ्या मालवाहू रिक्षा चालकाने कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक यू टर्न घेतला. रिक्षाला धडक होऊ नये म्हणून कार चालकाने वळण घेतले, परंतु कार अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला गेली आणि झाडावर जोरात आदळली. या घटनेनंतर कार पलटी होऊन खाली कोसळली. घटनेनंतर क्षणभरात धुळीचा लोट आणि भीतीचे लाट पसरली. सुदैवाने कारमधील सर्व प्रवासी किरकोळ जखमी झाले असून मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र कारचे मोठे नुकसान झाले आहे. या संपूर्ण घटनेत सर्वाधिक संतापजनक बाब म्हणजे अपघाताला कारणीभूत ठरलेला रिक्षा चालक कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पळून गेला. या अपघाताचा संपूर्ण थरार जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला आहे. फुटेजमध्ये रिक्षाचा अचानक वळलेला मार्ग, कारचा वेगाने वळसा घेणे आणि शेवटी झालेली धडक व पलटी स्पष्टपणे दिसून येते. वाहतूक पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे रिक्षाचा शोध सुरू केला आहे. या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की रस्त्यावर क्षणिक बेपर्वाई गंभीर अपघाताला आमंत्रण ठरू शकते. चालकांनी नियमांचे पालन करणे आणि इतरांच्या सुरक्षिततेचा विचार करणे अत्यावश्यक आहे.